बाई योगिता, आवरलं ना बरोबर? हा बाय, नाश्त्याला काय करू राहिली म्हणलं? थांब, दोन चार भांडे घासून घेतो. मम्मी पोहे कर म्हणते ना, मग पोहे करतो ना नाश्त्याले. शिरा गिरा नाही भाजत मम्मी आता. शिरा भाजत बसशील, पोहे आणि शिरा, मग जेवायला किती उशीर होईल? हा, कुकरात काय लावलं तुम्ही? भात लावला ना? हो माय, सांग, फ्रिजातलं पुरण काढून घे ना. फ्रिजातच आहे, बाहेर काढ ना. आता घंटाभरानं पोळ्या करणं सुरू करून द्या. हा मम्मी, अजून आंघोळ आता चालू आहे, आता कोण पोळ्या करतो काय? भात झाला, भाजी झाली म्हटलं मसाल्याची. हा, आता कढीची भाजी टाकते. ते रागिनी दीदी म्हणते मी टाकतो म्हणते, टाकू दे तिला. ते तुपाची कढी करतो म्हणते, तर करू दे कशी करते तर. हा, आणि मग काय राहिलं? तळण आणि पोळ्या. काका नाही टाका, 10 वाजता जीव घालतं का त्या बायाले? बाई, इकडे आंघोळ्या होता, तिकडे स्वयंपाकाची तयारी होती. हा, आणि ज्योत्स्ना कुठे गेली आता? अबा, कुठे नाही गेली, येते. ते फुलं आणायला गेली. आता कुठे गेली माय फुलं आणायला? आणते ना बाई आता गावात त्या रेखा काकूच्या दारात झाड नाही का त्या जास्वंदाचं, त्याचे फुलं आणते. ते आणते ना, तर काय घेऊ तुला? काही सकाळपासून त्याला जीव घालायची पडली हो. होते ना स्वयंपाक, तू टेन्शन नको घेऊ ना. जाय जाय, माझी सासू आंघोळीला गेली तर जाय मग तू डोकं घास, पाय पाठ घास जाय. योगिता बाई, माय बॅग कुठे ठेवली? मम्मी, तिथंच आहे ना, त्या खालच्या रूम मध्येच आहे. असं का? साडी घेतो म्हटलं त्यातली, अंग धुवायला जातो म्हटलं. बाई, हा चला ना मग, चला मी पाणी टाकून देतो. डोकं धुवा बरं. नाही नाही माय, कालच डोकं धुतलं आम्ही आता घरी, आता काय डोकं धुवा लागते हो बाई? नाही माय बाई, धुतलं धुतलं. नाही नाही, मी डोकं घासतो, पाठ घासतो. चला योगिता, देव बाई आईची साडी दे काढून. <laughs> सांगा आता धुवाच लागते माय. हो मग काय तर काही बाई, नाही तर काय तर. <laughs> आण बाई योगिता, आण माय काढून आण. हो का योगिता? हा मम्मी, हे द्या ना म्हटलं, काय करा लागते तर सांग ना, मी करतो. नाश्ता गिस्त्याचं करून राहिल्या का काही? हो करतो ना मामी. तुमची आंघोळ झाली का? हो माई झाली बाई, अंग धुणं झालं म्हणून म्हटलं करू लागतो काही नाश्ता गिस्त्याचं, मग स्वयंपाकाला बसले की बसले एकदा. हो, अन ते पोहे आणि शिरा म्हणे आई. मम्मी, पण मी काय म्हटलं, शिरा आणि पोहे केलं तर मग जेवणाला लय उशीर होईल ना, ते पोहेच करू म्हटलं. नाही का शिराई करा? नाही, भाजून साक शिरा, काय फरक पडते, घेणारा घेते, नाही घेणारा नाही घेत. तू जेवणात बाळा अजून. हा? साजरं लागते की बा, पोहे केले शिराई केला सकाळून नाश्त्याले. हा? दाखव दे रवा गिवा, सामान काढून दे मला, एक सुचत नाही एक दुसऱ्याच्या घरी. हा, मला सामान काढून दे, मी समज करतो. <laughs> मामी, तुम्ही रात्री पोळ्या केल्या, मग काय घोर आहे माय? ननदच्या घरी आव माय मी. ननदच्या घरी भावजाईचं कामच असते बाई, काम करणं. ननदच्या घरी काही येऊन आहे तर खाले लागत. <laughs> द्या मला, दे बरोबर काढून. सांगा, ती इकडच्या नात्यानं तुम्हाला या जा म्हण लागते, भाशी येता, आणि तिकडल्या नात्यानं माया सुनीची भावजाई येत, बैल नातं लहान येते, सारा फेरच आहे बहिणीरा. <laughs> काही नाही मामी, मला काही या जा नाही म्हण लागत, आपलं ये जायच बरं आहे. <laughs> श्याम उठला नाही का? हो उठला ना, ते पाजूनच राहिली, तो लढून राहिला. म्हटलं तर त्याला जसं पाज शांत राहते, पोट भरेल असलं की लेकरू असं मोकळं राहते.
हं, मग ते अंग धुईन. मग त्याला म्हटलं त्याचं अंग शांततेनं धुतो. हो चालते. स्वीटू ताईचं झाली का आंघोळ? नाही ना, तो उठला ना, तो लढून राहिला. मग तिला म्हटलं थांब जसा का तो त्याचं होऊ दे. मग तो जरासं मग कसं द्यायला बाहेर मग कोणाजवळ राहते तो, पोट भरेल असलं की, नाही तर मग फालतू रडते, चिडचिड करते. रात्री निजलाच नाही बिचारे तो. हो ना, खूप वेळा रडायचा आवाज येत होता. हो ना, निजलाच नाही, काय झालं तर. मग त्याच्या मायला म्हटलं डिटकाळ म्हटलं त्याची, अन पाळण्यात निजो. मग त्या बाबानं पाळणा दिला बांधून. <laughs> मग ते सोपल काढली माय, तितक्याच रात्री ते नो सोपल आणली, पाळणा बांधला. माय लय 12-1 वाजे लोक जागी होतो आम्ही. हो, मला आवाज येत होता पण मी काही उठली नाही. <laughs> हो का, मग पाळण्यात झोपलाय ना? हो, मग झोके दिले, मग झोपला पाळण्यात. <laughs> मग काढून घेतलं, रातभर पाळण्यात ठेवून आहे लेकराले, मायच्या पोटाशी बरं राहते. मग सासरा झोपला, मग काढून घेतलं, मग झोपला एका परी. मग सकाळ आता लय उशिरा उठला एका परी. <laughs> हो ना. बरं द्या बरं ते नाश्त्याचं. मग स्वयंपाकाची सुरुवात झाली की मग कसं नाश्ता गिस्ता व्हायला जरा बरं दिसते. काम कसं, प्रत्येक काम कसं प्रोसिजरनं झालं की साजरं लागते. आता कसं डोकं धुवा, पाट घासा, अंग धुणं धुणं होणं, हा मग नाश्ता, मग जेवण. इन बहिणीचं काम लय भारी राहते बाई. हा? <laughs> द्या नाश्त्याचं सामान काढून द्या मला, आणि तुम्ही वदरलं करा. मी होती बसल्या बसल्या करतो सगळं, फक्त मला सामान गिमान काढून द्या आणि काय काय करावं लागते ते सांगा. हो बाई, भाऊजई अशी पाहिजे बाई हो, खरं ना, ननदच्या डोक्याला टेन्शनच नाही. आ नंदाई तशाच पाहिजे तो बाई, एका हातानं टाळी नसते वाजत. <laughs> झालं का माई, इनीची पाटगीट घासली काय? हो माय बाई, अंग धुवायला दिलं पहिले, डोकं धुत नाही मग म्यातलं नाही धुवा. नाही माय बाई, सासरी पाटगीट घासा इन बाईची. नाही नाही म्हणतात तरी समज करा. आता ती नाही नाही म्हणतीन आणि मग म्हणतीन की घरी गेल्यावर आमचं हे नाही केलं आणि ते नाही केलं. <laughs> वहिनी तुम्ही आहात बरं झालं, खरं सांगतो मला काही टेन्शनच नाही. जबर आता तुम्ही सांगून राहिल्या, नाही तर मग काय करून काय नाही असं होते ते. <laughs> चांगलं झालं बाई. वहिनी हे बा, मी काय म्हणतो, आमच्या योगिताले घरी जरसं समजावून सांगा जा. योगिता, हे समजलं की मजलं नाही तर मामीला फोन लावत जाय पटकन. योगिताच हुशार आहे माय. अहो योगिता बाई, ते माई साडी पिन कुठे ठेवली वा? हा आई, हो मी ते कोनोड्यात ठेवली, थांबा देतो. <laughs> हे अति ठेवली आई मी कोनोड्यात, रात्री तुम्ही माझ्याजवळ दिली, म्हटली इकडे तिकडे ठेवली धारपिन म्हणून इथे ठेवली. हो ना, ह्या जाड्या जुटक्या साड्या यायला पिना लावायला तर बरं राहते. मग आता भल्ल्या जीवार त्यात गुदमरते माझी. पण आता का तू नादा लावतो म्हणून आणल्या म्या ह्या, आता घालतो ना माय दिवसभर साडी. सांग आता किती गरमी होईल ना योगिता मला. राहू दे ना आपली साधी बाधी, काय करावं लागते? काही नाही, <laughs> आई घाला ना, चांगलं दिसते ना. मस्त आहे बाई सासू सुनाची जोडी. आ <laughs> हो माय बाई. का हो, तुमचे जवळ येतील ना आज? हो फोन केले समदेले. आता आपापल्या सोयीनं पाहितीन बाई. आता रिकाम पण नाही ना माय कोणाचं. आता दोघं जण रागिनीच्या घरचं लागे, जोशनाच्या घरी तर बरं दवाखान्याचंच काम आहे, दवाखाना उघडाच लागते आता आपल्याला कोयते माय. अन जयाच्या घरचे पाहुणे काही येत नाही म्हणत, जयान सांगलं ते काही येत नाहीत. मग आता मोनाच्याच घरचं राहिलं माय. आता ते आता माणसाला सुट्टी असली तर येतील. <laughs> काय आता आपलं काम आहे फोन करणं, तिचं काम आहे येणं. आता पाहू काय होते तर. पोरी आल्या आपल्या, जाऊ द्या तिकडे, जवळ येऊ की नाही येऊ. आता काय करता, नाही आले तर का वळत आणता? वहिनी, आता कुरवड्या तळतो आहे की नाही? पापड बस झाले. हो, बस झाले पापड. मग तर तळता येतात ना मग. पोळ्याही जरशाक राहू दिला म्हणलं, पुरणही ठेवलं आणि पोहे उंडाही ठेवला बाई, लय होतील ना. हो मामी, राहू द्या आता, टाकला तर लागला तर टाकतो आम्ही गरम गरम. तुम्ही बसा बरं, जा बरं पंख्याखाली. हो, आता बसतो बाई घंटा, म्हणून तर साडी काढून टाकली, लय गरमा होत जाय. <laughs> आता बा वाळणं सुरू करा ना, माणसाला वाळणं देऊन द्या ना. हा हो ना, माघरचे पाहुणे येतो म्हणतात तर म्हणून थांबले. असं का? बरं बरं, येत ना माय. मग पोळ्या झाकून ठेवा ना रागिनी, पोळ्यात वातवणीत होत मग पुरणाच्या पोळ्या. हो रागिनी, हे बाय झाकून ठेवून फोन पाहुण्याला फोन लाव ना, कुठलं काय तर. हा, या म्हणा लवकर, समजे जण वाट पाहून राहिले म्हणा जेवासाठी. हा <laughs> मोठी आई, हो लावला ना फोन म्या, ते जास्त नादानी लावा लागत. <laughs> जाऊ दे, येते ना 5-10 मिनिटं इकडे तिकडे, झाकून ठेवतो ना मी हे. हा, येऊ दे येऊ दे, येत ना. बरं बाई, मग हे करा, कुरवड्या तळता का तुम्ही? हो हो वहिनी, तळतो आता आम्ही. जा बसा बरं तुम्ही, चालू जा चालू चालू हा माय बाई. हा का हो, हे ज्योत्स्ना कुठे गेली? हा, स्वयंपाकाच्या इकडे जसं फिरून नाही पाहिलं. ज्योत्स्नी भल्ली ऐदी आहे खरं ना. <laughs> अमा बाबू, काय झालं मा? हा, कोणाच्या घरी आला पाहुणा आला तू? कुठे आला मा बाबू? ये बरं, कुठे गेलती आजी? दिसलीच नाही. <laughs> हे शिटू घरी फोन लावा लागत होता. हे निघाले का? बबड्या गेला ट्युशनले का काय, कसं काय हाय? आई, हो, बाबानंच लावला. बबड्या गेला शाळेत, गेला ट्युशनले जाईन म्हणे. आणि सरिता काकूच्या घरीच त्यानं डबा नेला, सरिता काकून दिला म्हणे डबा. हो ना, असा करते आला असता तर काही टेन्शन नसतं. संध्याकाळी त्याच्या बाबा संग चालला गेला असता. कुठे तिकडे बैठकीत बसेल आहेत का हे? हो, हॉलमध्ये आहेत. बरं, जाऊ दे. बरं बरं, चाबी गिबी म्हटलं बबड्याजवळ दिली का काय, आणली या माणसांसंग? बाई रागिनी, या भाजीवर झाकण ठेव आणि पुरणाच्या पोहे झाकून ठेव. तो पाहुणा येलो कुठलं वाट पाहता का, वावतं का त्या पोळ्या? हा, कपड्यात गुंडाळून ठेव, भाजी उचलून ठेव आणि झाकण ठेवून दे. ते बसता नाही आला का मग? तिकडेच बसा लागत होतं का एका सोयीनं? नाही नाही, आला ना आता बसता माय. बरं ना, दोघी इनी इनी एका अंग. ते फुलायचं मागं गेलं तुमच्या नाही? पण ते ज्योत्स्नानं ठेवलं ते म्हणतातच, तिले म्हणलं उचलतं, म्हणते राहू दे आई. नाही हो माय, होतीच बरं. हे हवा येते बाई, येते हेच पंख्याची. तिकडे लयच गरमा होऊन राहिले बाई. एवढी पाणी येऊन राहिलं पण गरमा किती होऊन राहिली वा. हो ना बाई, जरा झोडीवर झोडी आहे पण तरी अशी थंडावा नाही आला बाई वातावरणात. दमटच आहे बाई वातावरण, काही म्हणा. हो बाई, खरंच ना. आणो बाई, आणा ना ताटा, आणा ना. हं. ओ माय, स्वीटूला आवाज दे ना. आई, स्वीटू ताई आमच्यासोबत जेवतो म्हणते मागून. बरं माय, पा मग पोरगं निजेला तर जेवून घ्या म्हणा तिले. तुमचं काय मग आता जेवसानच तुम्ही, त्याचं लेकरू उठला की मग जेवू नाही देणार ना. ताई, आई काय म्हणतात, तुम्ही जेवून घ्या, नाही तर श्याम उठला की जेवू नाही देणार ना. नाही नाही, काही करू नाही, काही नाही होत. थांबते ना, आपण सोबत जेवू ना सगळ्याजणी मग. चला का, त्यांचं बसल्या का? चला मग ताटा घ्या. हा ना बाई, ताटा आणा मग.
<laughs> करा चालू. हो, बसा बाई. हा, बसा म्हटलं देव का बाई.
हो माय बाई, मी बसतो बाई, मला लागली भूक. कोणी काही म्हणा आता, तुमच्या इनी इने चालू द्या आता. घ्या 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 घ्या, तुम्ही घ्या पहिले, तुम्ही घ्या पहिले. मी करतो बाई इकडे सुरू.
<laughs> पाय जा आता, दोघी मोठ्या मोठ्या इनी जवळ जवळ झाल्या. हा, एकेमेकीला आग्रह करा आता. हो माय बाई, आम्ही बरं बाई जवळ जवळ. घ्या बाई, मोठ्या बाई घ्या. आ हो, <laughs> बसा. अ बाई, तूप आण ना. हा हो, आणतो. टाकलं मी तसं दुधावर. नाही नाही, वदरून पोळीवर तूप आण. त्या बुटल्यातलं झालं असेल तर अंदरला डबा काढ, त्यातलं घे. हा, साजरं गावरान तूप आहे. हा बाई, काढायला डबा बाहेर आणते ना मी. हा, घ्या म्हटलं येईन बाई, करा सुरू. माय बाई, अजूनही पुरणाची पोळी नरमच आहे व. <laughs> माय शांता वहिनीनं बनवलं ना, अजूनही नरमच आहेत म्हटलं. हुशारच आहे बाई, प्रत्येक कामात पटाईत आहे माई भावजोय. जो माय शांता, जो माय बाई, पटाईत आहेस म्हणून नाही टिकली व मा भावाच्या हाताखाली, ते सांगतो. अलत्या भलत्याला तर वागवती नव्हता, सळो का पळो करत होता. <laughs> तू हुशार आहेस माय, म्हणूनच बरं आहे. आ? <laughs> हो बापा, तुमचा भाऊ तितकाच हुशार, भाऊ बहिणी सगळे हुशार आहात तुम्ही, मग मी कशी काय गाफल राहू? बसा म्हटलं येईन बाई. आ हो, <laughs> बसा बसा. आण बाई योगिता, तूप आण ना बा. ए हो, आणून राहिली, गरम करते ना, आणतो हो. अय रागिनी, जाय पोळी ने, बाजू भाजी गरम करजो. हो कर, ठेवली ना गरम व्हायले. जाय तू तुपने पहिले, आता तर सुरू केला, आता काय पोळी न्याय लागते हो. जाय तुपने. प्याले दिले का भरून? ओय बाई, नाही हो, प्याले नाही दिले. भर बरं.
आता संध्याकाळचा जातो मी आता, झालं जेवण खावणं, आता काही मा काही काम नाही होते आता. तुमचं काही येता तुम्ही, कसं काय आहे तुमचा मेळ?
आमचं माय, आमचं काय एवढ्या लवकर होते का माय आम्हाला? नाही नाही.
बरं, तुमचं तुमचं पायात बसा तुम्ही, तुमच्या मेळा नाही आहे काही करू नाही. मी जातो म्हणलं दुपारून. हा, 4 वाजता निघतो तसं, मग 4 वाजता निघालो तरी मी काय 7-8 वाजता घरी जातो. हा, बबड्या आहे घरी तर बरं राहते. तसं बी आता ते झालं ना जेवण खावण, जास्त काही रुंग रुंग साजरं नाही लागत. मग माणसं असले की बायाली जरा हे कोटकू राहा लागते. मी चालला जातो. हा.
पहा ना तुमच्या हिशोबानं. हा चालते मग. चहा बी ने जा यादी ना, कारण बबड्या ट्युशनले ग्युशनले जायला असा लय येते तो 8:30-9 वाजता. हा, तो एक चहा बी मा संग आणलेला आहे. हा, ती यादीनं ने जा फक्त.
बरं बरं, हो. कायचं बरं बरं का चड्ड्याचा विचार आहे वाटते नाही? हा, <laughs> अरे बा, नाही नाही, चाट काल देऊ बा. झालं ना बा आता काम, आता जेवायला बोलावलं तर आलो बा, जेवण झालं आता काय म्हटलं. वा रे वा, मस्त. हा, आपल्या घरचं नाही राहिलं काय? काही सांग बाई. हा, बरोबर आहे का? असे राहतात ते साये लोक. हा का काही बरोबरचं काम आहे का? असं काय म्हणतील, जवायच्या घरी गेलो अन माया बहिणीनं मला लय जीव लावला आणि जवायनं थांबही म्हटलं नाही, होते की नाही असं?
आ?
तुम्ही पहा बाबा तुमचं, आपण काही बोलत नाही माय.
असं असते का बाई? हा, चालले ते आणि तुम्ही म्हणता जा. अरे नाही नाही, जा लागत नाही, सकाळी माघारी जेवण आहे. अन मग एका बरी सकाळी जेवण झालं की तुम्ही दुपारून चालले गेले, तुम्ही काही थांबू नाही म्हणत. हा, काय एवढी घाई आहे हो तुम्हाला घरी जायची? अरे बा, लहान पोरग घरी आहे ना. अन तसंही आता वावरातलं चालूच राहते काही ना काही. कालच तर फवारा होता. हो, ते तर काय चालूच राहते सदान कदा. पोरग का लय लहान आहे काय, राहते एकलं. त्याला कोणी आणलं? नवाळ होतं का? नाही नाही, नवाळाची गोष्ट नाही, तर त्याचं ते ट्युशन आहे, ते दहावी आहे यंदा, तर कोण ते ट्युशन आहे, शाळा तर त्याच्याच घरात आहे. असं असं असं, बरं असू द्या असू द्या, राहते एक दिवस काय घोर आहे. सकाळी आपल्या घरचं जेवण झाल्यावर जा. ओय काय मग पाय पाय भाऊ काय म्हणतात, नाही तर सकाळी म्हणशील बाबा भाऊ गेला आणि तुम्ही थांबच नाही म्हणलं.
आ? काय म्हणते बा भाऊ?
<laughs> अहो बे बाई, मी आमुतला आता जातो दुपारचा, तर पाहुणे नाही म्हणतात, थांबाच म्हणतात. आता झालं ना बा जेवण, रोजचं जेवण काय आणि तोच जेवण काय एकच आहे आता.
नाही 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 नाही, असे नाही. एक किती एक असलं म्हणून काय झालं? नाही नाही, सकाळी माघारी समदेले पाहुणचार आहे आणि समदे जण राहतील आणि तुम्ही नाही साजरं लागणार आहे का? नाही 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 नाही. का वहिनी? नाही हो माय, मी नव्हती चालली, तुमचे भाऊ चालले होते माय बाई. हा, भाऊ बी नाही जात. भाऊ सकाळी माघारी जेवण करा आणि मग जा एका परी.
<laughs> काय बा आई, काय बा गिबा नाही, चला अजून 11 दोन चक्कर मारून येऊ. घे ना आई, वय वाले घे ना, घे ना बा, आपल्याला का नाही आहे, आपलं का आपल्याला का नवं आहे का वावराची. चला हो, ते बसेल आहेत ना, घ्या घ्या ते घ्या सगळं. येतो बाई आम्ही वावरातून.
हो हो.
राहू देतो मग, सकाळी जातो मग, आता एवढं नांदा लावून राहिले ते, तर मग सकाळी दुपार चाललं जाईन जसा.
बरं, बबड्याला फोन लावून दे जा मग. हा.
हो, नाही तर तूही लाव ना.
बरं बरं, मी लावतो मग. लाय ना, पोरग घरी आहे ना, त्याला म्हणलं होतं, सांगलं असेल त्यानं की मी संध्याकाळी येतो म्हणून. हा का, मग काही त्याच्या जेवा खायची सोय आहे? हो, जेवायचं नाही टेन्शन त्याचं, <laughs> दोन तीन घरी जेवते तो, तसं काही नाही का बरी. फोन लावून सांगा लागेल त्याला की बाबा येत नाहीत म्हणून, नाही तर उगाच वाट पाहत बसीन तो, बाबा येतात बाबा येतात. हा, फोन लावून द्या ना मग, त्याला आण लागत होतो. एका दिवसाची शाळा पडलीच ती, काय घोर आहे. नाही बाई, आता किती म्हणलं ते बाबर 2 दिवस 2-3 दिवस मोडतात. आणि ते पोरग असं आहे <laughs> ऐकत नव्हतं मग ते, मला नेऊन द्या, डांगडून लढणं पडणं कुठे बसता. हो. <laughs> जाऊ द्या माय. बरं चल ना वहिनी, माघारी चल ना, एक गोट दाखवायची आहे तुम्हाला. काय माय बाई, काय दाखवता? अव मा पोरानं पोत केली ना मुली. माय बाई, हो का, चला ना दाखवतो ना. घातली कोण नाही बाई? <laughs> काही घातली नाही माय. सांग काय करा माय, एवढी पोरानं हरकानं पोत केली आणि माय घालत नाही. हा घाला ना, पोराला साजरं वाटीन का. आता औंधा लग्न कर लागेल ना. हो ना माय बाई, आता पाहिलं तर सुरूच आहे, पण आता तुम्हाला तर माहित आहे पोरीचं किती बिकट झालं. हा पाहिजे ना, असली तुमच्या नात्या गीत्यात तर सांगजा ना. हा आता नात्यात तर काही नाही बाई, पण असलं तर सांगीन. शेती करते ना? हो, शेतीच करते. आणि गाडी आहे, मग गाडीच्या मागचं पोत केली ना म्हटलं त्यांना मला. सांगा मग थोडी कमाई असेल काय?
निर्व्यसनी आहे, कायचंच टेन्शन नाही, सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही मा पोराले. साजरं 7 एकर वावर आहे, त्यातलं 2 एकर बागायत आहे. हा, अन ततून नाही तर घर बी साजरं बांधलेलं आहे. एकुलता एक आहे, बहीणचं लग्न झालं, काही टेन्शन नाही. पाहा ना, तुमच्यात असली तर सांगा. हो, मग सांगेलच ना, पण येऊन काही ध्यानात तर काही येऊन नाही राहिली बाई, अशी काही जवळचं तर कोण नाही, खरं सांगतो. पण असलं मायरा गिरातलं तर सांगेन मी. हो हो, पोराची 100% गॅरंटी म्हणा, पोराची काहीच तुम्हाला हे नाही. मग पोराचं कामाशी काम आहे, त्याचं काम भलं न तो भला. लेकरा बाकरा जात नाही, हुल्लर लेकरात उठत बसत नाही, काहीच नाही, लय भारमसूत आहे. व्यसन म्हणसान तर तुम्हाला म्हटलं ना, सुपारीच्या खंडाचं व्यसन नाही मा पोराले. अह, जेवण झाल्यावर सोपतं खात नाही, काहीच पाहिजे नाही त्याला, काहीच व्यसन नाही त्याला. हो ना, आता असेच तर पोरं भेटत नाहीत ना, असेच तर पोरं पाहिजात. या काळात प्रॉपर्टी पैसाले काही मान नाही. निर्व्यसनी पोरगा, संस्कारित पोरगा यालेच लय मान आहे हो बाई. ते असलं तर सारं आहे, नाही तर का आहे मग? मले पान बेल फुलवा. घरी पाहिली बदबद प्रॉपर्टी, पोरग येते तिकून लुटपुट होऊन, काय जाता माहिती त्याले.
अरे कुठे गेले?
बाबा.
हा, काय रे बा?
बाबा, ते श्यामचा ड्रेस राहिला ना आणायचा.
अरे हो पाय, तो याई त्या रोजीच म्हणे घेऊन घेऊ, अन त्या रोजी राहिला तर राहिलाच लेक. तू याई म्हणेच मला आणा लागते. काल बी तिनं मला याद दिलती, मीच याद भुललो लेक. हो, त्या पोराचा ड्रेस आणा लागेन बाई, 6 महिन्याचा सांगा लागेन मग. नाही आता जातो न घेऊन येतो बा पहिले मग. आता 4 वाजले जसे नाही, दुकान असतातच उघडे, मी काय बात जातो न बात येतो.
हो, 8-9 महिन्याचं सांगा ना बाबा. 6 महिन्याचं मग घातलं न बातच मग आकड होते न हे होते. हा, चांगला चान्स तर मग 8-9 महिन्याचा सांगा. राहते ड्रेस, काय होते, लेकरू वाढतेच, वाढता ड्रेस बरं राहते.
बरं, तसं करतो मग. चालतं का मग तू संग? चाल ना. हा, ता पसंतीनं घे.
नाही, मी काही येत नाही आता, राहू द्या, तुम्हीच जाण घेऊन या. आणि हो, ते दुपटी राहिले म्हणे आई, दुपट या माणसाचे.
हो, दुपोटी राहिले बाई, नारळ राहिले, अन लागे त्या श्यामचा ड्रेस राहिला लाईन्या लेकराचा. हो, दे बरं थैली दे बरं, मी पहिले जाऊन घेऊन येतो बा. अजून कसं या मग सकाळ आता मोठे बाबाचं घरचं जेवण आहे आणि त्याच्यातच मग दिवस जाते. हा, आताच जातो आणि घेऊन येतो. आणि पाय, कोणी विचारलं बाबा कुठे गेले तर गेले म्हणा येतात, हा असं सांगून त्याचं बाद जातो आणि बात येतो मी. आता उमेश घरी नशील ना, नाही तर उमेशला सांगलं असतं.
फोन करा ना मग त्याले. हा, गाडी घेऊन गेला असेल ना, मोठ्या आईले विचारा, गाडी घेऊन गेला ट्रिपले कुठे गेला तर. अन त्याले म्हणा घेऊन येता येता घरी येऊन पैसे देऊन द्या तुम्ही, फक्त चांगले आणजो म्हणा, नाही तर आणीन काही बी हलकं फुलकं.
नाही, ते काही पुरत नाही बाई, मीच आणतो बा. हा, खायला पाहिजे सबन केलं आणि ते दुप्पट असताना आणा हलकी, लेकराला काय समजते. हा, नाही मी जातो बा, स्वतः घेऊन येतो. दे बरं तो थैली दे बरं मला.
बरं.
बाई, आईला विचार अजून काही आणा लागते का अजून विचार. हा.
हा, विचारतो.